हाय, हॅलो, नमस्कार. प्रिया पारकर Hitguj तुमचं खूप मनापासून स्वागत करते. कशी दिसते मी? मी म्हणण्यापेक्षा हे नेकलेस कसं वाटतंय? <laughs> नेकलेस छान आहे म्हणून मी छान दिसते. आज आपण गप्पा मारणार आहोत पुजा शिरसाट यांच्याशी. artificial ज्वेलरी आणि ऑक्सिडाइज ज्वेलरी वगैरे याचा त्या व्यवसाय करतात. आणि मी म्हणेन त्यांच्याकडे बघून की वयाचं काहीच कुठल्या गोष्टीला बंधन नसतं, पण इतक्या सचोटीने आणि मनापासून आवडीने ह्या एजमध्ये सुद्धा त्यांची खूप तयारी असते, मेहनत घ्यायची, इकडे तिकडे धावपळ करायची, एक्झिबिशन्समध्ये जायची. तर आज आपण त्यांच्याकडे त्यांच्याकडून सगळं त्यांचा हा जो जर्नी आहे तो जाणून घेऊया. पुजाताई नमस्कार.
नमस्कार.
Hitguj Marathi गप्पा या माझ्या युट्यूब चॅनलवर तुमचं खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
तुम्ही कधीपासून हा व्यवसाय करताय?
मला चार वर्ष झाले हा व्यवसाय करते.
ओके, हो, छान छान. आणि याच्या आधी तुम्ही नोकरी वगैरे करत होतात का काही?
नाही, नोकरी वगैरे.
अच्छा, हाऊस वाईफ होतात.
हां, हाऊसवाईफ होते.
ते पण काम फार महत्वाचं आहे आणि खूप मोठं असतं ते काम.
हां, हो हो.
बरोबर आहे. आणि मग हा व्यवसाय करायचं डोक्यात कसं आलं?
एकदा गेलेली बाहेर, अशीच गेलेली ना, तर तिथे म्हणजे एक महिला, एक शाळेच्या इथून चाललेली होती, एक महिला चांगली व्यवसाय वगैरे करत होती ज्वेलरीचा.
हा हा
आणि मग मला जेव्हा माझ्या मनात आलं की मी काहीतरी करावं असं, बचत गट आहेत तिथे मी जॉईन झालेली, पण तेवढा मला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत नव्हता.
हा
मी दुसरं करण्याचा प्रयत्न म्हणजे भाजी वगैरे असं पॅक पॅकिंग करून करत होते, पण तेवढं हे मला भेटत नव्हतं.
बरं.
पण मी बाजूला बाजूच्याच टेबलवर माझ्यापेक्षा एजड अशा बाई होत्या, त्या मस्त व्यवसाय करत होत्या.
हा
माझ्या मनात आलं की हा व्यवसाय मस्त आहे एकदम.
बरोबर आहे. ओके,
म्हणजे कसं बा एक एखादी स्त्री जरी सामान्य दिसत असेल आणि हा जर उठून एखादा नेकलेस जरी तिने घातला ना, तर त्या नेकलेसमुळे तिचं सौंदर्य अधिक खुलतं, असं माझ्या मनात आलं आणि मी सुरू केलं.
बरोबर आहे. अरे वा.
मग माझ्या ह्याच्यामध्ये, माझ्या माहितीमध्ये एक महिला होती, ती ती अशीच घ्यायची आणि विकायची.
हा
तर मी तिला सांगितलं की हे मी करू शकते, म्हणजे करू शकता, पण थोडं थोडं घेऊन करा.
बरोबर.
आणि मी तिने माझ्या एका कंपनीचा नंबर दिला, त्यांच्याशीच मी संपर्क साधला आणि मग थोडं थोडं घ्यायला सुरुवात केली.
अच्छा. हा
मग त्यांनी मला ऑनलाईन, त्या कसं करोनाचा काळ होता तेव्हा, त्याच्यामुळे ब एकामेका कुठे जाणं शक्य नव्हतं.
बरोबर आहे.
मग त्यांनी काय सांगितलं, ऑनलाईनवरूनच तुम्ही सुरू करा.
बरोबर बरोबर
ऑनलाईनवर मग मी माझे जे व्हॉट्सअपचे हे ते काय संपर्क होते त्यांना मी पाठवत गेले आणि हळूहळू हळू होत गेलं.
बरोबर
आणि मला त्याच्यामध्ये खूप म्हणजे मजा आली. हे व्यवसाय करण्यामुळे आपण जो कुठलाही व्यवसाय केला त्याच्यामध्ये मजा असेल ना, तर तो व्यवसाय मस्त होतो.
बरोबर.
आणि मला खरोखर म खूप मजा येते हे हा व्यवसाय करताना.
खरंय.
जेव्हा जेव्हा मी कुणाला देते, हा एखादा त्या दागिना त्यांना आवडतो, घेतात, आणि मग त्यांनी मला एक एक प्रतिसाद सांगतात की एकतर मेसेज करतात किंवा फोन करून मला सांगतात की ताई हे छान होतं, खूप मस्तच आहे. मग मला खूप मजा, भले मला कमी जरी मिळालं ना त्याच्यात, तरी पण मला एक समाधान आहे की समोरची जी व्यक्ती जी घेते माझ्याकडनं काही दागिना घेऊन दे, एक घेऊन दे की दहा घेऊन दे, किती पण घेऊन दे, पण ती त्याच्यात खुश झाली ना, मग मला खूप खूप समाधान वाटतं ते.
बरोबर आहे. खूप छान, खूप छान. अ, बघितलं ना पुजाताईंचे विचार किती छान आहे की अ, खरंच आपल्याला कामधंदा करण्याची गरज आहे. पैसा महत्वाचाच आहे, नो डाऊट, पण त्याच्याबरोबर समाधान किंवा आपण जो अ, व्यवसाय आपला करतोय त्याच्यासाठी समोरची व्यक्ती आपल्याला किती अप्रिशिएट करते आणि त्या व्यक्तीला तिचा फायदा, त्या गोष्टीचा फायदा होतो किंवा आपण जी सेवा पुरवतोय त्याची नीड त्या व्यक्तीला जी आहे ती त्याची पूर्ण होते आणि ते समाधान खरंच खूप महत्वाचं असतं. आणि अ, यासाठी पुजाताई खरंच तुमचं खूप कौतुक आहे की तुम्ही एवढी धावपळ करतायत आणि तुमचं हा थॉट आहे की मला पैसाच नाही फक्त तर समाधान हवंय आणि चार लोक मला जोडली गेली पाहिजे. आणि एक आणि मुद्दा असा आहे की अ, पुजाताईंच्या घरची मंडळी सांगतात आता काही करू नको, तू आराम कर, पण नाही तरी त्या जिद्दीने करत असतात. ती गोष्ट मला खूप आवडते. त्यांचं असं आहे की नाही त्या निमित्ताने मी अ, काय म्हणतात ना जिवंतपणा वाटतो मला. त्याच्यानंतर चार लोक भेटतात, सगळ्या नवीन ज्या गोष्टी सध्या चालू आहे मार्केटमध्ये त्या सगळ्या समजतात.
हं.
आणि मुख्य म्हणजे त्यांचं असं आहे की मला लोक जोडायची आहेत आणि अ, माझ्याकडून कोणी काय हॅपी होतंय तर ते मला अ, बघायचं आहे. पुजाताई, आता अ, तुम्ही सुरुवातीला अ, किती इन्व्हेस्टमेंट केली याच्यात साधारण?
सुर सुरुवातीला मी एकदम पाचशे पासून सुरुवात केली.
बरोबर आहे.
पाचशे पासून सुरुवात केली, मग ते आवडलं लोकांना वगैरे. एकदम गेलं घेतलं नाही, पण एकदम सुरुवात झाली. मग नंतर मी ते करोना काळ होता त्याच्यामुळे ते ऑनलाईनवरनं मी पाठवत गेली, घेत गेले लोक.
हो, बरोबर, बरोबर आहे.
हां.
जो आपल्याकडे मोबाईल आहे त्याचा वापर पूर्ण करून तुम्ही तुमचा बिझनेस वाढवतायत.
हं. हं. हो. आणि कसं आता सण वगैरे आहेत, तर गणपतीसाठी कंठी लागतात, तर मला समोरून असे समोरून आता फक्त स्त्रिया ह्याच्यामध्ये हे इन्व्हॉल्व होत होत्या, पण आता पुरुष माणसं पण इन्व्हॉल्व होते.
बरोबर, बरोबर,
म्हणजे त्यांना कंठी हवी असते, रक्षाबंधन होतं, त्या रक्षाबंधनासाठी गिफ्ट म्हणजे त्यांना त्यांच्या बहिणींना द्यायचं असेल तर त्यांनी समोर समोरून आता ह्याच्यामध्ये मी वैश्य ग्लोबल बिझनेस ग्रुपशी जुळली जुळली गेली आहे, त्याच्यामुळे मला खूप फायदा झाला त्याच्यामध्ये.
बरोबर आहे. बरोबर,
त्यातले समोरून मला लोक फोन करून विचारतायत, भले मला ते कमी घे कमी घेऊन दे, जास्त घेऊन दे, पण ते विचारतायत, ही गोष्ट.
बरोबर. हो, हो, हो. अ, विचारतायत आणि जी पण त्यांना गरज आहे त्या हिशोबाने तुम्हाला ऑर्डर देतायत.
हो हो.
अ, सुरुवातीला तुम्ही बोलले अगदी की मी पाचशे रुपयापासून सुरुवात केली, मग आता ते तुम्ही हळूहळू तशी अ, तुमची इन्व्हेस्टमेंट वाढवत गेल्या, गरजेनुसारच वाढवली तुम्ही.
हम्म, हम्म, हम्म. हो हो. गरजेनुसारच. म्हणजे कसं आता मी जरी घेऊन ठेवलं तर मग ते पडून राहतं, आउटडेटेड होता.
हां, आणि आउटडेटेड पण नको व्हायला.
मग मग त्याच्यामुळे मी आता असा विचार केला, जे फोटो येतात ना मला, जे फोटो पाठवले जातात ते मी व्हॉट्सअपमध्ये आता आपल्या वैश्य समाज ग्रुप भरपूर आहेत, त्या त्या ग्रुपमध्ये पाठवत जाते.
हां. हम्म.
मग ते मला विचारतात ह्याची प्राइस काय, त्याची प्राइस काय, आणि मग सांगितल्यावर मग घेतात, ऑर्डर्स मिळतात.
ऑर्डर्स मिळते तसे. बरोबर आहे. म्हणजे तुम्हाला जेव्हा थोडा थोडका असा व्यवसाय घर बसल्या करायचा आहे.
आधी आधी स्वतःची ओळख निर्माण करा की मी हा व्यवसाय करते, तर चार लोक तुम्हाला ओळखली, हा ही व्यवसाय करते, मग हिच्याकडनं हे प्रॉडक्ट घ्यावं मी. मग त्याच्यामध्ये जास्त इन्व्हेस्ट केले तर मग तुम्हाला त्याचा फायदा पटकन मिळणार नाही, सुरुवातीला कमी मिळणार.
बरोबर आहे.
मग हळूहळू तुमचं जशी जशी तुमची ओळख वाढत जाईल ना तशी जशी तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता.
ओके.
आता एखाद्याला आवडलं ना तर ते फोन करून सांगतात की मला ही वस्तू पंधरा पाहिजे, सोळा पाहिजे, म्हणजे वीस असे सांगतात. मग मी त्यांना सांगते की तुम्ही जी तुम्हाला जेवढे पाहिजेत ना तेवढे तुम्हाला मिळू शकतात.
बरोबर आहे.
तुम्ही ॲड्रेस, तुमचा मोबाईल नंबर आणि जीपे मला पाठवून द्या.
बरोबर.
मग तुम्हाला तीन चार दिवसात किंवा लवकर पण मिळेल किंवा जरा उशिराने पण.
बरोबर आहे.
आता
की आहे कुमारी पूजन आहे किंवा हळदी कुंकाला वस्तू द्यायच्या असतात.
हो आता
आता आपण थोडेफार प्रॉडक्ट पण बघूयात ताई, तुमचे कसे काय आहेत आणि मग ते बघता बघता सुद्धा आपण काही गप्पा मारू शकतो.
हो हो चालेल. हो हो चालेल.
आता थोडेफार आपण प्रॉडक्ट बघूयात, नेकलेस त्यांचे जे आहेत ते बघूयात.
हम्म हम्म चालेल.
ताई साधारण किती रुपयापासून स्टार्ट आहे तुमच्याकडे?
शंभर पासून स्टार्ट आहे.
आणि ह्याच्यात जे आहेत ते साधारण तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे त्याच्यात.
हो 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 हो.
ठीक आहे. आता हा आपल्याला केवढ्याचा असेल सांगा?
हा तीनशेचा.
हा हा तीनशेचा.
हे सगळे आहेत ना हे एवढे ते तीनशेवालेच आहेत.
हां हां हां. असे ना आजकाल इतकं टेन्शन असतं की सोनं इतकं महाग झालंय किंवा ते पडलं किंवा चोरीला जाणार, तर त्याच्यापेक्षा हे artificial घालायचे खरंच ते, आणि दिसतात पण खूप छान.
हम्म. हो हो हो. हं. हां.
हाही रंग खूप छान आहे,
हं.
मस्त. एकच आपला असा भरगच्च नेकलेस घालायचा की छान दिसतो.
हा. <chuckles>
आज मी पण जे घातलंय ते पण खूपच छान दिसतंय. आणि ताईंनी ही चिंचपेटी घातली आहे ना तुम्ही, ही खूप सुंदर आहे, खूप छान दिसतायत.
हो हो.
हे मंगळसूत्र पण किती छान आहे बघा.
हं.
अगदी आजकाल यंग मुलींना जर असं काहीतरी घालायचं असतं गळ्यात म्हणताना खूपच सुंदर आहे.
हे शंभर रुपये.
शंभर. आपण हे प्रॉडक्ट मेंटेन करण्यासाठी.
ते आता तुम्ही समजा बाहेर फंक्शनला जर घालत असाल तर तुम्ही घरी आल्यानंतर ते काढून एका बॉक्समध्ये त्याच्यावर कॉटन ठेवून ते मस्त राहतं.
हां हो ओके. बरोबर आहे. म्हणजे
फक्त बाहेर ठेवायचं नाही, बाहेर ठेवल्यावर ते हवेने उडतं, कलर काळा पडतो.
बरोबर आहे. ओके.
किंवा तुम्ही जेवण करताना वगैरे वापरले तर ते याच्या आपली गॅसपासून लांब ठेवायचं, आंघोळी आंघोळ करताना काढून ठेवायचं नाही, कारण ते पाण्यामुळे ते कलर काळा पडतो.
हो हो. वापरायचं नाही. ओके. पॉलिश त्याचं हां निघून जातं.
हां हां
म्हणजे ही काळजी आपण घेतली पाहिजे.
घेतली पाहिजे.
बरं. हे बघा, हे पण किती छान आहे. असं गोल्ड काय घालायचं असेल ना तर हे घालू शकतो.
हम्म.
आणि ह्याच्यात दोन कलर आहे किंवा आपलं ग्रीन आणि युनिव्हर्सल कलर आहे म्हणताना किंवा पिंक सगळ्यावर जातं.
हो. हां. हो.
बॉर्डर्स आपल्या साड्यांना असतात गोल्डन म्हणताना हे पण घालू शकतो आपण असे दागिने.
हो.
खूपच छान आहे. आणि मोती तर एव्हरग्रीन आहे, सगळ्यावरच जातं.
हम्म.
आपण कुठलीही साडी कुठल्याही प्रकारची घातली तरी मोती छान वाटतो त्याच्या. हा पण एक अगदी सुरेख आहे, भरगच्च असा एक, एक घातलं की बस आहे.
हो.
हे बघा, ह्याच्यातले अजून आपण काही व्हरायटीज बघतोय. हेही फार सुंदर आहे. मोत्याचं एक मंगळसूत्र, मोती, नेकलेस सगळे मोठ्यांसाठी लहानांसाठी सगळेच अवेलेबल आहेत. हे खूप सुरेख दिसतंय. पुजाताई, आपण काय काय असणार आहे अजून तुमच्याकडे? आपण आता हे नेकलेस किंवा मंगळसूत्र दाखवलं, वेगवेगळे म्हणजे ऑक्सिडाईज असू दे किंवा सिल्वर आहे, मोत्याचे आहे, पाटल्या बांगड्या वगैरे काय प्रकार सगळं ते आपण मिळणार तुमच्याकडे.
हम्म, हम्म. हो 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 हो. आहेत आहेत. हो हो.
म्हणजे साईज सांगितला, डिझाईन तुम्ही
साईज सांगितलं, फक्त साईज सांगितली पाहिजे साईजवर.
आणि डिझाईनचा तुम्ही फोटो पाठवणार, त्या हिशोबाने कोणीही ते चूज करू शकतो.
हां हां हां. हो हो हो.
मंडळी, कसे वाटले सगळे दागिने तुम्हाला जे मी दाखवले ते? आणि पुजाताई, तुम्ही लोकांना काय अपील कराल की तुमच्याकडून ज्वेलरी ही त्यांना आवडलेली आहे, घ्यायची आहे, तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
मी एवढं सांगेन की तुम्ही जे कुठलीही पण ज्वेलरी घ्या माझ्याकडून ना, ती तुम्हाला कसलीच तक्रार मिळणार नाही.
आणि मगाशी ताई तुम्ही म्हणत होत्या सोन्याच्या बाबतीत, तर ते काय म्हणत होत्या सांगा मंडळींना.
असं मी मी काय म्हणते, आता जे तुमचे आपले सण चालू आहेत त्या सणामध्ये आपण सोनं तर घालतोच, लांबचा पल्ला वगैरे असेल तर ते तुम्हाला ते घेऊ शकत नाही ना, तुम्ही रिस्क घेऊ शकत नाही.
<laughs>
मग माझी ज्वेलरी घालून तुम्ही अजून खुलून दिसू शकता, तुम्हाला अजून चार लोक ओळखतील <laughs> आणि आणि मला पण चांगले ऑर्डरही मिळतील.
बरोबर आहे.
या प्रकारचे असे वेगवेगळे दिवे पण तुम्हाला मिळणार आहेत पुजाताईंकडे. अजून त्यांच्याकडे काय व्हरायटीज असतील ते तुम्ही ते बघण्यासाठी त्यांच्याशी नक्की कॉन्टॅक्ट करा.
चला मंडळी, आज आपण पुजाताई शिरसाट यांच्याशी गप्पा केल्यात, हितगुज केले आणि खरंच त्यांचं मला खूप कौतुक वाटतं. आणि त्यासाठी मी आज एकदम म्हणजे एक दुसरं टोक गाठलंय, कांदिवलीहून डायरेक्ट भांडूप पर्यंत आली आहे, कारण त्यांची खूप इच्छा होती की नाही तुम्ही मला माझा तुमच्या चॅनेलवर व्हिडिओ पाहिजे आणि हा माझ्यासाठी खूप मानाची गोष्ट पण आहे ही. तर आज मी प्रत्यक्ष त्यांना भेटली आणि मला खूप छान वाटलं. त्यांच्या जी जिद्द आहे त्यांची आणि परिश्रम करायची त्यांची जी इच्छा आहे त्या सगळ्यांसाठी मी त्यांना खूप शुभेच्छा देते. आणि पुजाताई, तुम्हाला पण मी खूप शुभेच्छा देते की हा तुमचा बिझनेस खूप खूप मोठा होऊ दे, तुमच्या ज्या सगळ्या इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होऊ देत आणि देव तुम्हाला अशी शक्ती देव.
धन्यवाद. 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 हो.
एज हा फक्त आकडा असतो, माणूस हृदयातून अगदी जवान आणि काय म्हणतो ना फ्रेश असतो, खूप करण्याची त्याची जिद्द असते.
हो.
हे खूप छान उदाहरण आहे तुमच्याकडे बघून.
बरं.
तर आज आपण इथेच थांबूया, परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःला आवडेल तसं जगा. बाय ताई, सगळ्यांना बाय करा प्लीज.
बाय.
परत आपण लवकर भेटणार आहोत, त्यांचा बिझनेस मोठा झाला की त्यांचा व्हिडिओ घ्यायला.
हो. हो हो.
बाय.
धन्यवाद.